पाटोदा महावितरण कार्यालयात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यावर करण्यात आलेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ आणि आरोपीस तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी महावितरण कर्मचाऱ्यांनी आज शहरातील मुख्य चौकात रस्ता रोको आंदोलन छेडलंय. प्राथमिक माहितीनुसार पाटोदा महावितरण कार्यालयातील कर्मचाऱ्यावर कार्यालयात कामाच्या ठिकाणीच हल्ला करण्यात आला होता. त्यानंतर संबंधित कर्मचाऱ्याने पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असून त्याला वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात हलवण्यात आलंय. मात्र धक्कादायक बाब म्हणजे रुग्णालयात जाताना भर चौकात आरोपीनं पुन्हा एकदा या कर्मचाऱ्यावर हल्ला केलाय. या घटनेमुळे संतप्त झालेल्या महावितरण कर्मचाऱ्यांनी पाटोदा शहराच्या मुख्य चौकात रास्ता रोको आंदोलन सुरू केलंय. आरोपीला तात्काळ अटक करा, महावितरण कर्मचाऱ्याच्या सुरक्षेची हमी द्या अशा घोषणा देत कर्मचाऱ्यांनी आपला रोष व्यक्त केलाय. यावेळी महावितरण संघटनेचे पदाधिकारी, कर्मचाऱ्यांचे सहकारी आणि स्थानिक नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी पोलीस प्रशासनाकडे मागणी केली की हल्लेखोरावर कठोर कारवाई व्हावी आणि भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी कर्मचारी सुरक्षेचे ठोस उपाय योजावेत. पोलीस प्रशासनाने आंदोलकांशी संवाद साधून कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात यावे. मात्र आरोपीला लवकरात लवकर अटक न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा महावितरण कर्मचाऱ्यांनी दिला आहे. पत्रकार गणेश शेवाळे, Tejwarta news network, Patoda, Beed.
आरोपीला अटक, जीवघेण्या हल्ल्याचा, जीवघेण्या हल्ल्याचा, लाईन स्टाफवरील हल्ल्याचा, आरोपीला अटक, आरोपीला अटक, जीवघेण्या हल्ल्याचा, जीवघेण्या हल्ल्याचा.
अरे आरोपीचा करायचं काय? आरोपीचा करायचं काय? हम सब एक है, हम सब एक है. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है.
मला पोलीस प्रोटेक्शन मध्ये नेलं का? मला मारलं असतं काय केलं?
आता मी पडलो, मी
मला पोलीस
काठी मारला, मी पकडली काठी.
मला पोलीस प्रोटेक्शन मध्ये नेलं का?
एवढी काय आणि ऐका थांबा चौरे साहेब, याच्यावर हल्ला करून गेलाय आणि त्याला मेडिकल
त्याचा अगोदर मेडिकल देतात तुम्ही पोलीस स्टेशनला बी माझा मला 3 जागेवर मारलं तुम्ही.
हल्ला केलाय. त्यांनी हल्ला केलाय आणि त्याला मेडिकलचं दिलंय क्रॉस कंप्लेंट साठी.
मग
हो, मारहाण केली.
माझ्या अगोदर बरं का, माझ्या अगोदर
आम्हाला काय शिकवायला लागले? 50 जण बोलतात, समजून घ्यायचं. सगळ्या गोष्टी जागेवर मेला असता. मी हल्ला वाचला त्याचा.
नमस्कार मित्रांनो, आज जे पाटोदा महावितरण कार्यामध्ये हल्ला झाला आणि ऑफिसची तोडफोड केली, याबद्दल अधिक माहिती सांगताना महावितरणचे अधिकारी.
पाटोदा कक्ष क्रमांक 2 मध्ये किरण नाईक नवरे हे आपल्याला कामाला आहेत. ते ट्री कटिंगसाठी बाहेर गेले असता त्यांच्यासोबत गुलशन इलेक्ट्रिकलचा माणूस होता आणि बाहेरचा एक जाळं तोडणारा कर्मचारी होता. त्या कर्मचाऱ्याने त्याची रोजंदारीची मागणी केली असता संबंधित ठेकेदाराने त्या लाकूड तोडणाऱ्याला आणि वायरमनला काहीतरी शिवीगाळ केल्याचं समजलं. त्यानंतर ते लोक बाहेर आले असता पोलीस स्टेशनला FIR करण्यासाठी किंवा मध्यस्थ भेटण्यासाठी, तर त्यावेळेस मधल्या पिरियडमध्ये त्यांनी आपले MECBचे कर्मचारी यांच्यावर हल्ला केला. त्यामध्ये गोरे आणि किरण नाईक नवरे यांना मारहाण झाली. हा प्रकार होत असताना इतर कर्मचाऱ्यांसोबत पोलीस स्टेशनला गेल्यावर तिथे पोलीस स्टेशनला मेडिकलचं जे प्रमाणपत्र घेऊन आपले कर्मचारी मेडिकलसाठी दवाखान्यात जात असताना एक पुढच्या चौकामध्ये, पोलीस स्टेशनच्या पुढच्या चौकामध्ये अन्य काही 2-3 लोकांनी त्यांच्यावर पुन्हा हल्ला केला आणि काडीने त्यांना मारायचा प्रयत्न केला. मारल्यानंतर तोपर्यंत आता हे जे मेडिकल वगैरे होऊन हे होत नाही तोपर्यंत कार्यालयात सुद्धा तोडफोड झाल्याचे आढळून येते.
धन्यवाद.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta news network.